आम्ही आलेलो आहोत नाशिकला भाऊ मामाकडे. काल आत्याकडे पण जाऊन आलो. आता आम्ही चाललो आहे गडावरती. अचानक ठरलं आहे आमचं गडावरती पण जायचं आहे आणि अनुसूया माता म्हणजे दत्त महाराजांची जी आई आहे तिचं माहेर पण आहे इथे दिंडोरीजवळ, तर तिथे पण आम्हाला आज भेट द्यायची. अचानक ठरलं. आम्ही आज जळगावला जाणार होतो. काजल आणि आबोलीला सुद्धा माहीत नाही आहे. ते सुद्धा हा व्हिडिओ पाहिल्यावर म्हणतील की आम्हाला नेलं नाही. आता तुम्ही स्वतःच्या मनाने जर माहेरी राहून गेल्या तर आम्ही काय करणार त्याला, सांगा बरं तुम्ही. काजल आणि शंभू मजा करते तिच्या मामाकडे म्हणजेच मन्नूकडे. आम्ही इकडे मजा करतोय माझ्या मामाकडे. चला तर मग जाऊया देव देवीच्या दर्शनाला गडावरती, सप्तशृंगी गडावर. हा मोजा मोजा, छोटे छोटे काढा जरा, मोठे नका काढू. आम्ही आता थांबलोय स्ट्रॉबेरी घ्यायला. मस्त स्ट्रॉबेरी दिसते, अतिशय छान आणि फ्रेश. आपले पॅकपेक्षा छान दिसते मामाई.
हो.
नुकतीच तोडलेली झाडावरनं.
नाही, यांचे ता इथले असतं ना, येथेच आहे.
हां छान आहे.
स्ट्रॉबेरी कुठली विचार? इथलेच, इथेच पीक आहे.
इथलंच आहे ना बाप्पा. आई जागी झाली का नाही?
हो.
उठा तर स्ट्रॉबेरी दिसते तर डोळे उघडले पाहिजे तुझे.
शंभूला फार आवडते स्ट्रॉबेरी.
हां मी पोचलो सप्तशृंगी गडावरती. पार्किंग फुल आहे, खचाखच गर्दी आज. चला आता दर्शन घेऊया. एवढं वेटिंग आहे, एवढी पब्लिक बसली आहे, एवढं वेटिंग आहे. इथे बसायचं वाट पाहिजे मग वर जायचं. मामा हे वेटिंग आहे एवढं.
हा वेटिंग आहे.
असं काय करणार त्याला?
Very good. एवढ्या रांगा फिरायच्या, या खुर्च्या फिरून झाल्या की नंतर मग या खुर्च्या फिरायच्या, मग वर जायला मिळेल. आता वरती रांग, नुसत्या रांगेत फिरतोय आम्ही आज, नुसत्या रांगेत फिरतोय. या गेटने आम्हाला मध्ये जायचंय. एंट्री.
असतो लोखंडी म्हणजे ता
एवढी गर्दी आहे, दोन तास लागले आम्हाला, दोन ते चार. तेव्हा फायनली आम्ही मध्ये जातोय.
तारेवरच हे आहे ते.
आली बस शेवटी बाप्पा.
खूप
जा एक नंबरला.
मगाशी इकडचा दरवाजा लवकर उघडलाच नाही.
चला बसले का सगळे? बसले.
मोकार गँग झाली रे.
गँग झिरो गँग. मी आलो आहे करंज नावाच्या या ठिकाणी, जिथे अनुसूया मातेचं हे माहेर आहे आणि दत्तांचं मंदिर आहे. हां, तर दिं दिंडोरीपासून अगदी जवळच आहे.
त्याची माहिती मला हो म्हणजे
श्रीरामचंद्र महाराज करंजी, सुंदर मूर्ती आहे. आणि त्याच्याच पुढे पद्मासनास्थित एकमेव दत्तात्रयांची मूर्ती, श्री गुरुदेव दत्त. या तुम्ही पण दर्शन घ्या.
श्री दत्तात्रय आजोळ हे बाय, हे ही माहिती महत्वाची आहे. हा,
आई बघ गाई, तू जे वाक्य म्हणते ते लिहिलंय इथे.
क्षेत्र कर्दम आश्रम, करंजी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. हे बाय लिहिलं खाली
हे काय, करंज नगरी गुरु तुम्हीच ना.
कुठे?
हे काय,
करंजी नगरी गुरु तुम्हीच ना. हां,
हम्म.
हो, बरोबर तुला आठवलं ते.
श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ती पण ती छोटी मूर्ती दिसते का तुम्हाला मध्यभागी पांढरी देवघरात?
हां
ही पांढरी मूर्ती दिसते ना, ही आहे.
गुरुजी.
आश्रम आणि आतमध्ये जी पांढरी मूर्ती आहे दत्त महाराजांची, ती स्वयंभू मूर्ती.
हां,
काशीच्या गंगेने खाली जिवंत समाधी शिवदाळगिरी महाराजांची, त्यांना काशीच्या गंगेने ती प्रस प्रसादाच्या रूपात दिलेली.
हो, बरं
सकाळी सहा सात वाजता, दुपारी बारा वाजता आणि संध्याकाळी सात वाजता तीन वेळेस आरती असते. गुरुवारी महाप्रसाद वगैरे असतो, रोज चालू असतो. बाराच्या आरतीनंतर महाप्रसाद वगैरे चालू जातो. आणि हा कर्दम ऋषींचा आश्रम आहे.
बरं
ब्रह्मदेवाचे जे पुत्र होते कर्दम ऋषी, त्यांचा हा आश्रम आहे. आज महा आपला अनुसया मातेने इथे बराच काळ घातलेला आहे. आणि जे सीतामातेला संन्यासाचे वस्त्र दिले होते, जे कधी मलिन होणार नाही, खराब होणार नाही, फाटणार नाही, अनुसया मातेने दिले होते, ते या स्थानावरती दिलेले आहे.
बरं.
आणि इकडनं मग पंचवटीमध्ये गेले.
हो का?
अशी आख्यायिका आहे स्थानाची.
शिवदयाळ स्वामींकडे एक गाय होती. ती केव्हाच व्यालीच नाही, मात्र दूध दररोज द्यायची. शिवदयाळ स्वामींकडे एक त्या काळात ज्येष्ठ शुद्ध दशमी एक वृद्ध जोडपे आले. महाराज स्वतः त्या जोडप्याबरोबर दशमी, एकादशी, द्वादशी पर्यंत जोडप्याबरोबर थांबले. जेवण आटोपल्यानंतर त्या स्त्रीचे ओटी भरणे, साडी चोळीने केले व त्यांना निरोप दिला. लोकांनी विचारले, महाराज आपण त्या जोडप्याला तीन दिवस वेळ का दिला? महाराजांनी उत्तर दिले की ते जोडपे म्हणजे साक्षात पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी होते. विठ्ठल रुक्मिणी मातेचे समोरील मंदिर आहे. त्या स्वामींनी जिवंत समाधी घेतल्यानंतर ते सहा महिने जिवंत अवस्थेत होते. जमिनीच्या उंचीपर्यंत तांब्याची नळी आजही लावलेली आहे. त्याच्यातून त्यांना प्राणवायू मिळायचा. बापरे. व पूजेनंतर तीर्थ श्री रामचंद्र महाराज दररोज सोडायचे. सहा महिन्यानंतर फाल्गुन शुद्ध चतुर्दशी शिवदयाळ स्वामी यांनी हे ब्रह्मलीन झाले. दूध नळीतून वरती आले की ब्रह्मलीन की मी ब्रह्मलीन होईल असे त्यांनी सांगून ठेवले होते. त्यांच्याच तपोबलाने इथे का कर्दमाश्रमात साक्षात गंगामाईचे आगमन झाले व साक्षात पद्मासनस्थित श्री दत्तप्रभूंचे स्वयंभू रूपात आगमन झाले. चिंतन श्री गुरुदेव दत्त. आरतीच्या वेळी बरोबर कुत्रा आला. हो, भाग्यवान आहे ते. कोरीव काम सुंदर केलेलं आहे दरवाजांवर.
श्री गुरुदेव दत्त.
थांब ना, तू घाई किती करते?
चला,
थांब, पुन्हा चिटकवून घेतो ना, असं झालं.
श्री रामचंद्र महाराज आहेत हे करंजीचे. आणि मूर्त्या पण सुंदर आहेत, आखीव रेखीव आहे.
मूर्ती सुंदर आहे ही पण चांगली सुंदर छान बघ.
ही पण सुंदर मूर्ती आहे, असं वाटतं प्रत्यक्ष बसलाय बाबा.
हो, असं वाटतं मग.
हो, ती जाऊ आपण.
आणि ते कुठे?
स्वामी शिवदयाळ गिरी यांची जिवंत समाधी.
ही ही जिवंत
इथे पिंड बसवली महाराज. श्री शिवाय नमस्तुभ्यम.
म्हणजे ही बाबी चमत्कारी.
समाधीस्थळी मग ती जागा कुठे दाखवली जिथे बसली समाधी घेतली तिथे हे केलंय का?
हो, येथे खाली आहे हा चौकोन त्यासाठी.
हा प्रसिद्ध फोटो.
हो, दत्ताचा कुत्रे
दत्त भक्तांनी इथे नक्की भेट द्यावी एकदा. करंजी नावाचं गाव आहे, दिंडोरीच्या जवळ आहे. वणीगडावर जाताना रस्त्यावरच राईट साईडला लागतं. सतराशे एक ते अठराशे सत्तावीस म्हणजे एकशे सव्वीस वर्ष जगले परमपूज्य स्वामी शिवदयाळ गिरीजी महाराज. तेही त्यांनी स्वतःहून ठरवलं की आपल्याला समाधी घ्यायची.
एका टॅक्सीवाल्याने दाखवलं मला.
हे जे छिद्र दिसतंय तुम्हाला, इथून मध्ये ती नळी होती, तिथून ते सहा महिने म्हणजे समाधी घेतल्यानंतर फक्त नळीद्वारे श्वास घेत होते. वरतून सगळं हे पॅक करून टाकलं होतं. आणि त्यांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी या याच्यातून दूध बाहेर येईल त्या दिवशी समजा की माझा प्राण निघालेला आहे. आणि खरोखर सहा महिन्यानंतर तसं झालं होतं. म्हणजे सहा महिने जिवंत समाधी घेतलेली आहे. बऱ्याच जणांना हे कल्पना सहन होणार नाही, पण खरोखर असं झालेलं आहे. आणि भारतात अनेक ठिकाणी कितीतरी जणांनी केलेलं आहे तसं.
बडा म्हणजे बडबूत ते हा बडबूत
पंढरपूरचे विठ्ठल हे बघ, त्यांनी दिले बघ तिथे.
आपण बडबूत.
छान आहे मूर्त्या.
पाणी दर्शन झालं नाही.
पांडुरंग हरी वासुदेव आहे.
एकादशी.
तळोजा होता ना? तळोजा होता ना आपल्याकडे? मी काढून पाणी आहे ना
नाही, धुळ्याला मी काढलं इथे ना, जेव्हा बांधकाम केलं ना आपण.
धुळ्याला.
हां, धुळ्याला पण होतं ना आपल्या प्लॉटच्या मागच्या बाजूला.
बरं, कारण मी तळोजाला आहे आणि आम्ही आईला बरं नसलं की मग आम्ही मुलं पाणी आपण पाणी भरायचो आम्ही.
नाही, तळोद्याला तर माझं हां
गंगा अवतरणचा काहीतरी उल्लेख होता ना आता.
नाही, तेव्हा तळोद्याला माझा जन्म आहे.
हो, हां, हे गंगेचं मंदिर आहे.
हा.
पण हे धुळ्याला आपण भेंडी भेंडी लावायचो ना.
गंगा ने येऊन ही दत्ताची मूर्ती.
कसलं?
पाणी दिसते या कुठे आहे पाणी.
गंगा अवतरली म्हणतात.
तळोजाला मी पाणी भरतो असं आज होता.
की जय हो. बाहेरचं जेवण एकदम दररोज चालू आहे, पाच सहा दिवस झाले. आज पण आम्ही आलो आहे बाहेर थाली रेस्टॉरंटमध्ये, राजधानी राजवाडी थाली. पालक पनीर, बटाट्याची भाजी, छोले, वांग्याची भाजी, वरण, कढी, बासुंदी, शिरा, पुरण पुरणपोळी, त्यानंतर हे छोटं समोसासारखं आहे, ढोकळा आहे, फुलकोबीची भाजी, चटण्या, कोशिंबीर वगैरे सगळं आहे. आणि बहुतेक इथे दहीवडा किंवा दालबाटी येईल. चला बसायचं थांबला. तर अशा पद्धतीने आजचा दिवस इथे संपलेला आहे. आम्ही देवीचं दर्शन घेतलं, दत्तांचं जे ठाणं होतं तिथे पण आम्ही गेलो होतो. ते सगळा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. आणि आता आम्ही ॲक्च्युली जळगावला आलेलो आहे, मी आता व्हिडिओ संपवतो आहे. तुम्हाला काजलचा व्हिडिओ आणि आमचा व्हिडिओ जर कंबाईन पाहायचा असेल तर तशी कमेंट नक्की करा. जळगावात काही नवीन गोष्टी मला तुम्हाला दाखवता आल्या, शूट करता आल्या तर मी त्या नक्कीच करेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.